टाळ मृदंगाच्या गजरात सुकळीत भक्तीचा जागर. मुक्ताईनगर तालुक्यातील सुकळी येथील श्री विठ्ठल मंदिरात दिनांक 11 ते 17 जानेवारी दरम्यान भव्य भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाचे कथावाचक श्री दिलीप महाराज साठे, बेलाड हे होते. सातही दिवस विविध मान्यवर महाराजांच्या कीर्तनाने परिसर भक्तिरसात नाहून निघाला. दिनांक 18 जानेवारी रोजी गावातून उत्साहात दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. टाळ मृदंगाच्या गजरात निघालेल्या दिंडीमुळे संपूर्ण गावात भक्तिमय आणि आनंदी वातावरण निर्माण झाले होते. बाल, वृद्ध, महिला व युवकांनी दिंडी सोहळ्यात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी दिलीप महाराज साठे यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. अशा भक्तिमय वातावरणात भागवत कथा सप्ताहाची यशस्वी झाली.